उद्धव ठाकरे गट शिवसेना प्रणित महाराष्ट्र रिक्षा चालक सेना आणि निवृत्ती चौक रिक्षा मित्रमंडळ यांच्या वतीनं 26 जानेवारीला रिक्षा सौंदर्य स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत Kolhapur सह रत्नागिरी, देवरुख, सातारा, पुणे, सोलापूर, पंढरपूर आणि बेळगावमधील 22 रिक्षांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र सुंदरीचा बहुमान Kolhapur च्या युनुस मौलवी यांच्या रिक्षाला मिळाला, तर Kolhapur सुंदरीचा सन्मान मलकापूरच्या सरताज मालदार यांच्या रिक्षानं मिळवला. 1 लाखापेक्षा अधिक बक्षिसांची ही स्पर्धा चांगलीच गाजली. Kolhapur आतील अनेक रिक्षा व्यावसायिकांचं रिक्षा प्रेम जग जाहीर आहे. एक वेळ धंदा कमी करतील पण रिक्षा चकचकीत ठेवतील असे इथले रिक्षा व्यावसायिक आहेत. दरवर्षी 26 जानेवारीला Kolhapur आत रिक्षा सौंदर्य स्पर्धा होते. ठाकरे गट शिवसेना प्रणित महाराष्ट्र रिक्षा चालक सेना आणि निवृत्ती चौक रिक्षा मित्रमंडळाच्या वतीनं यंदाही अशीच रिक्षा सौंदर्य स्पर्धा झाली. त्यामध्ये एकापेक्षा एक सजवलेल्या रिक्षांचा सहभाग होता. Kolhapur सह रत्नागिरी, देवरुख, सातारा, पुणे, सोलापूर, पंढरपूर आणि बेळगावमधील 22 रिक्षांनी या अनोख्या स्पर्धेत भाग घेतला. रिक्षांची स्वच्छता, प्रवाशांसाठी असलेल्या सुविधा याचा विचार करून 2021 ते 2026 मॉडेलच्या रिक्षांची तपासणी झाली. त्यामध्ये मलकापूरच्या सरताज मालदार यांच्या रिक्षानं 25,000 रुपयांचं पहिलं बक्षीस पटकावलं, तर कराडमधील नासिर मुजावर यांना 15,000 रुपयांचं दुसरं पारितोषिक आणि पंढरपूरच्या मनीष दिंडे यांच्या रिक्षाला 10,000 रुपयांचं तिसरं पारितोषिक मिळालं. याशिवाय सन 2021च्या आधीच्या गटातील जुन्या रिक्षांच्या स्पर्धेत Kolhapur च्या युनुस मौलवी यांच्या रिक्षाला 25,000 रुपयांचं पहिलं पारितोषिक मिळालं. पंढरपूरमधील माऊली अभंगराव यांना दुसरं आणि देवरुखमधील मयूर पुसाळकर यांना तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. महाराष्ट्र सुंदरीचा बहुमान MH 09 EL 5000 या क्रमांकाच्या रिक्षाला मिळाला, तर Kolhapur सुंदरी म्हणून Kolhapur च्याच सरताज मालदार यांच्या रिक्षाची निवड झाली. माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, किरण पडवळ, निलेश कदम, विष्णू पोवार, सागर साळोखे, चंद्रकांत भोसले, वसंत पाटील, मंजित माने, सतीश पाटील यांच्या हस्ते पारितोषिक वितरण झालं, तर प्रामाणिक रिक्षा चालक म्हणून शेखर जाधव यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सांगलीचे वासू इंगळे यांनी दोन चाकांवर रिक्षा चालवण्याची थरारक प्रात्यक्षिकं दाखवली. रिक्षांची सौंदर्य स्पर्धा ही सुद्धा Kolhapur ची एक खासियत म्हणावी लागेल.